हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आता मी एवढे आवरलेले का दिसत्या? तर आताच मी असं घातले हे कपडे. तर इथं नवीन कट्ट्यावर आईने आणि मी काय केले, आता नाही आंघोळ घालायच्या आधी सांगते, बॅक कॅमेराने दाखवते. चला, हे बघा, आईने हे सगळं धुवून ठेवले. हे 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 ते तुम्ही काल बघितलं ना, कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगायचं विसरून गेली की मी फ्रंट हे जर नुसतं गाडीच पडलेली असते बाबा. गाईज बघा, तर तुम्हाला एक सांगू का, आम्हाला ते मी भांडी दाखवले तिथले. हे बघा, तिथले मी आता भांडी, हे आपलं आहे, हे आपलं आहे, पण हे जी मी भांडी दाखवले ना तुम्हाला, तर सांगते, वन वन महिन्याला म्हणजे वन हव वन काय रे, एक महिना झाला की आम्ही काय देतोय त्यांना, जे गरीब लोक असतात, मुलं मोठी माणसं, त्यांना आम्ही खायला देतो. तर खायला देतो, तर खायला दिलं ना आपल्याला एक हे येतं, वाईट वाटत नाही. तर आम्ही मागच्या वेळी पण समोसा आणि बिस्किट दिले होते, आणि आता पण बिर्याणीचं काही राईस असतं ना, आणि दो दोन प्रकारची आमटी, ते काय मला माहीत नाही एवढं, पण आणले होते. केसावर पाणी. <laughs> तर असंच आम्ही करत राहणार एक महिन्याला. तर आता मम्माचं काय चालू आहे बघूया. आणि एवढे जण सगळेजण आवाज आणि एवढे जण का आवरले सांगते मला माहीत नाहीये, माय मम्माला माहीत आहे. शिकला लगेच. तर आता मम्माला विचारूया आपण का आवडले आवरले. आपण सगळे रेडी का आहोत?
आपल्या घरी सायली दीदी येणार आहे ना, म्हणून सगळे आवरून बसलोय.
आता सायली दीदी कुठे, आपण कुठे जाणार आहे?
कुठं नाही जाणार, ती येणार आहे आपल्या घरी, गेस्ट येणार आहे आपल्या घरी.
हा विहान, सायली दीदी येणार आहे घरी. तर आत काय चालू आहे बघूया आजी मामाचं. कुठे गेली
गुड मॉर्निंग.
सागर मामा? काल आला होता काल.
अजून येणार आहे म्हण.
आणि आईचं दाखवू काय?
नको मला.
दाखव मला मला डान्स कस करते दाखव की मुल मुल डान्स लय शिकलाय ना.
हा हा डान्स लय छान करते. नाही, माझं ते गॅदरिंगचं गाणं आहे ना त्याचं.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय, सुटेल का रे हात दोस्तीचा?
हा गाणं म्हण, गाणं म्हण, डान्स कर.
नाही नाही.
नाही नाही गाईज, आता सायली दीदी आल्या.
आवाज लो भारी घेतलंय लोकेशन, एक नंबर घेतलं.
होय.
कोणी सांगितलं तुला? तू सोडून हे त्यांनी एडिट करून दिलं काय?
अरे कोलॅब केलंय त्यांना आपण. नाही नाही, आपल्या फोटोग्राफरनं दिलाय.
Thank you कोण म्हणणार या ब्लॉग मध्ये तर thank you पण असं बोलत नाही. हा नुसतं घेऊन ठेवायचं आहे पटकन. Thank you म्हण दीदीला.
Thank you.
सायली दीदीला म्हण, सायली दीदीला, सायली दीदीचं लग्न आहे.
हे आमचं मग आम्ही कुठे घेतो?
हे तुमचं
आणि मोठ्यांसाठी पण आणले,
हे काय तर मला काय सायलीन काय काय आणलं? हे कशाला आणलं? आता आम्ही गिफ्ट देणार का तुला? आता तू गिफ्ट घ्यायची टायमिंग झाली.
हे पण हे पण तुमचंच आहे.
ते दिवाळी गिफ्ट झाले का लग्नाचं?
हे फ्री गिफ्ट आहे लग्नाचं.
कुठलं?
पण तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. तुम्ही आम्हाला दिलं, आम्ही काय नाही देऊ.
येतंय येतंय, जमतंय जमतंय, चांगलं जमालय. वारसा पुढे नेणार आहे.
तर गाईज, आता सायली दीदी पण गेली दुपारी. त्यानंतर आम्ही झोपून पण उठलो आणि चहा वगैरे पिला, म्हणजे आम्ही नाही, मोठ्यांनी. आणि मग आता मी आता एक ड्रॉइंग करणार आहे. इथं मी केल्या, तुम्हाला दाखवते. कुठे केलं, कसं कसं झालं. Happy birthday to you. हे बघा, इथं मी हे काढलंय असं ड्रॉइंग. इथं पण मुलगे काढले. इथं असंच बर्थडे आहे विहानचा. आणि मग इथं रॅबिट काढले मी. आणि इथे माझ्या आवडीचं ड्रॉइंग काढले मी. आणि अजून इथं काढणार आहे. मम्मा त्यातला असते ते. मम्माने मला ड्रॉइंग शिकवायसाठी तिच्या फोनमध्ये त्यांनी स्क्रीनशॉट मारून ठेवलेला असतो. तर चला दाखवते झाल्यावर ड्रॉइंग. तर तुम्हाला म्हणले मी नक्की दाख दाखवणार झाल्यानंतर मी विसरली आणि सगळं भरून ठेवलं. मला कंटाळ येतो सगळं काढायचं, भरायचं, चे पहिले चेन उघडायची, दाखव काढायची, दाखवायची, पेज पटवून आणि परत ठेवायचं, चेन लावायची, कंटाळ येतो मग. आणि उद्याच्या बघमध्ये नक्की दाखवेल मी मी आल्यावर स्कूलमधनं नक्की.
का काय काढलेस तू? डक्की काढले. ओके, मग बाय करा.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा प्रेम असंच लावणार. बाय.
<laughs> विहान कसं करते, क्यूट बाळ आहे.